नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. परवा एका लग्नाला गेले होते बरं का, आणि त्या लग्नामध्ये सगळ्या वयोगटातली मुलं होती बरं का. मुलं होती, तरुण जोडपं होतं, मध्यम वयात होते आणि साठीच्या पुढचे ज्येष्ठ नागरिकसुद्धा होते. एक तरुण जोडपं आलं आणि म्हणाले, काकू छान चाललं आहे ना लग्न? म्हटलं हो, खरंच खूप छान आहे बरं का. काय माहिती, पटकन बोलून गेले बरं का, काय माहिती लग्न तर खूप छान झालं, किती दिवस टिकते कोणास ठाऊक. अरे तुम्ही लग्नाला आला आहेत तर छान शुभेच्छा द्या ना, कशाला आत्तापासून अशा वाईट विचार करताय. तर त्यांनी जीभ चावली आणि म्हणाले की सॉरी सॉरी सॉरी, असं काही म्हणायचा उद्देश नव्हता, कोणाला दुखवायचा हेतू नव्हता काकू, पण सहज निघालं, कारण आत्ता हे सध्या वास्तव आहे. तुमच्या वेळचा काळ वेगळा होता, नवरा बायकोमधलं नातं वेगळं होतं, एकांमधला जो तुमच्यामधला जे भावनिक नातं होतं ते आत्ताच्या काळामध्ये दिसत नाही, म्हणून असं बोलणं चुकून बोलल्या गेलं, असं त्यांनी कबूल केलं. तर मला एकदम माझं मन भूतकाळात गेलं बरं का, की खरंच आहे की पूर्वी मा लग्न लवकर व्हायचे. आमच्या काळामध्ये तर वीस वर्षाला लग्न, वीस एकवीस वर्ष म्हणजे खूप झालं, तर लग्न लवकर व्हायची. आता मात्र अगदी मुली पंचवीस वर्ष झाले, अगदी तीस वर्ष झाले तरी मुली लग्न करत नाही. पण आमच्या काळामध्ये वीस वर्ष, वीस बावीस वर्ष म्हणजे पुष्कळ झालं, तेवीस फार फार तर म्हणजे अगदी तेवीस, त्याच्या पुढे नाही बरं का. आमच्या इथे अगदी ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट झालं, बावीस तेवीस वर्षी लग्न झालेलं असायचं. तो एक नवला नवीन एक नवलाईचा काळ असायचा, नवरा बायकोंचा एक म्हणतात ना सोनेरी काळ सुरू असायचा. एक तर दोघांमधलं कुतूहल, एकमेकांबद्दलचं कुतूहल, शारीरिक आकर्षण आणि या सगळ्यांमधनं दोघांमध्ये एक छान भावनिक नातं जोडलं जायचं. भले अगदी लव्ह मॅरेजच होतं असं काही नाही, अगदी अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा एकमेकांमध्ये छानपैकी बॉन्ड तयार व्हायचा आणि हे नातं पुढच्यासाठी, पुढच्या काळासाठी हे नातं एक भरभक्कम पाया म्हणून बघितलं जायचं. त्यावेळेसही उलटं त्यावेळेस आताच्या काळांमधल्यापेक्षाही त्या काळी थोडा पुरुषीपणा जास्त होता, पुरुषी अहंकार जास्त होता. थोडंसं आमच्या वयातल्या पुरुषांना राग येईल पण नक्की होता. आणि मग कुठे घरामध्ये घरभर पसारा करून ठेवायचा, तर मग तेव्हा बायको मात्र लटक्या लागाने म्हणायची, काय हो तुम्ही पसारा केला, आणि ती आपलं सगळा छान पसारा आवरायची. बा नवरासुद्धा समजा एक बायकोकडनं एखादा पदार्थ बिघडला तर तिला सांभाळून घ्यायचा आणि म्हणायचा, ठीक आहे ठीक आहे, तशी तुझी सुरुवात आहे, तर आपण पुढच्या वेळेस आणखीन ह्याच्यामध्ये हे घाल वगैरे बरं का, म्हणजे अजून छान होईल. तर असं हे दोघांचं म्हणतात ना की छान म्हणतात थोड्याशा खोड्या थोड्याशा प्रेम असं करत हे नातं नवीन लग्न ते साधारण चाळीस पंचेचाळीस वयापर्यंत हे नातं अतिशय सुंदर. त्यामध्ये मुलं व्हायची, मुलांना वाढवण्यामध्ये सुद्धा दोघं मिळून मुलं वाढवणं, दोघं मुलां बघून मुलांवर संस्कार करणं, मुलांना छान त्यांचं करिअर घडवणं, ह्यामध्ये दोघांचं वीस बावीस वर्ष पटकन कुठे जायची कळत नव्हते. ह्याच्यानंतरचा काळ मात्र नवरा बायकोंच्या नात्यातला जो मधला काळ असतो तो खूप वेगळा होतो. यामध्ये पुरुष आपला ह्याच्यामध्ये नोकरीमध्ये एक जबाबदारीच्या पोस्टवर असतो. बाईसुद्धा नोकरी करत असेल तर ती पण वरच्या पोस्टवर असते किंवा तिच्या श शरीरातही आणि पुरुषांच्या शरीरातही बरेच घ बदल घडलेले असतात. बायकांचा मेनोपॉज सुरू झालेला असतो, पुरुषांचा पण अँड्रॉपॉज सुरू झालेला असतो आणि मग दोघांची नोकरी करायची का घरातल्या जबाबदारी बघायच्या ह्या सगळ्यामध्ये चिडचिड सुरू होते. पूर्वीचा नवरा पसारा करणारा नवरा आता मात्र हिला खटकतो आणि ती मोठ्या चिडचिडीने म्हणते की काय हो तुम्हाला मी एकटीनेच काय मरमर करायचं का आणि तुम्ही मात्र सगळा पसारा करून ठेवता. असं करत दोघांमध्ये धुसफूस सुरू होते बरं का. आधी जो बिघडलेल्या पदार्थालाही छान म्ह नवरा म्हणणारा आता मात्र म्हणतो, तू सगळेच पदार्थ बेचव करते, मला आजकाल तुझ्या हातचं आवडतच नाही. हा असा काहीतरी पंचेचाळीस ते पासष्ट किंवा साठपर्यंतचा कालावधी तू तू मैमेचा सुरू होतो, कारण दोघांच्याही मध्ये शारीरिक खूप बदल झालेले असतात, मुलं मोठी झालेली असतात त्यामुळे आणि शारीरिक व्याधी सुरू झालेली असतात, त्यामुळे दोघांमध्ये प्रेम असतं, प्रेम नाही अशातला भाग नाही, पण दोघांमध्ये तू तू मैमै सुरू होते. ही फक्त भांडणं आमच्या काळी आमच्या काळातली लोकं टोकाला नेत नव्हती, पण ढुसफूस सुरू झा झालेली असायची बरं का. टोकाला जायची नाही, तुझं माझं जमेना तुझ्याशिवाय करमेना अशी आमची गत होती. हा झाला मधला काळ. या मधल्या काळामध्ये सुद्धा आम्ही एकमेकांना खूप खूप सावरून धरलं. म्हणूनच आजकालच्या मुलांच्या भविष्याबद्दल थोडंसं आम्ही साशंक आहोत. आजकालची लग्न पद्धती किंवा नवरा बायकोंमधलं जे नातं बघतो तेव्हा आम्हाला थोडंसं मनामध्ये असं वाटतं, अरे आपण कुठेतरी कमी पडलो का? आता नंतरचं आमचं जे नातं आहे साठीच्या नंतरचं, हे आता एक्झॅक्टली उलट होतं.
आता मात्र दोघांनाही एकमेकांची इतकी, लग्नाला चाळीस वर्ष होऊन गेलेले असतात आणि दोघांनाही एकमेकांच्या सहवासाची इतकी सवय झालेली असतात. कदाचित माहेरच्यापेक्षाही, कदाचित नाही, माहेरपेक्षाही स्त्री आपल्या संसारामध्ये जास्त काळ तिने नवऱ्याबरोबर घालवलेला असतो. तुझं माझं जम जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना, एक संध्या छाया भिवविती हृदया. साठी नंतर एक कुठेतरी मनामध्ये एक कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत असते, कोण आधी जाणार? तू नवऱ्याला वाटतं ही जाईल का मी जाईल. दोघे जण एकमेकांना सांभाळण्यासाठी सांभाळत असतात शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, कारण खूप एक हळवेपणा त्यावेळेस आलेला असतो, भांडणं संपलेलं असतं आणि ह्याच्या पुढचा जो काळ आहे साठी नंतरचा, हा फक्त फक्त एकमेकांना सांभाळण्याचा सुरू होतो. कुठेतरी मनामध्ये खूप भीती असते की नाही नाही मला एकट्याने राहायचं नाही, आपण दोघांनी जे काय व्हायचं आहे ते दोघांचं एकत्र होऊ देत. अशा ह्या भावनिक नात्यांमध्ये दोघंजण आणखीन आणखीन जवळ येत जातात. पूर्वी जो पसारा करणारा नवरा असतो तो आता बायकोच्या मागे साठीनंतर भरभक्कम उभा राहतो आणि म्हणतो चल आपण दोघांनी आवरूया, हे दोघांनी तू पण खूप दमतेस, आपण दोघांनी मिळून घर आवरूया, दोघांनी मिळून जे काय असेल ते करू, काम करूया. दोघे एकमेकाला म्हणतात दमलास का, दमलीस का, असं हे सांभाळणं एकमेकांचं सुरू होतं. जे आत्ताच्या पिढीला या वेगवेगळ्या टप्प्यातनं, खरं सांगते, ह्या वेगवेगळ्या टप्प्यातनं ह्या पिढीने जाणं गरजेचं आहे. जे आता थोडंसं लग्न लागता क्षणीच सगळ्यांना वाटतं की हे किती दिवस टिकेल, तर ही टिकवायची जबाबदारी, या प्रत्येक टप्प्यावरचा आनंद, या टप प्रत्येक टप्प्यातला राग लोभ हा सगळा आनंद देणार असतो. संसार म्हणजे खूप काही कठीण प्रसंग नाही, एकमेकांच्या साथीने तुम्ही नक्की निभावू शकता. तेव्हा छान राहा, छान जगा आणि तुमचा संसार सुखाचा होऊ दे. प्रत्येक पती पत्नीमधलं नातं हे अतिशय सुखकर होऊ दे या शुभेच्छा मी देते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.